नमस्कार, Ankush Bhumi Corner या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून एकदा स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उन्हाळी वाळवणात कुरकुरीत उपवासाची साबुदाणा बटाटा चकली. तर ही चकली खुसखुशीत होण्यासाठी कोणत्या महत्त्वाच्या टिप्स वापरायच्या आहेत आणि चकली बनवण्यासाठी साबुदाण्याचं प्रमाण किती घ्यायचं आणि उकडलेल्या बटाट्याचं प्रमाण किती घ्यायचं, तर अगदी लहान सहान टिप्स मी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत.
गव्हाच्या कुरडया करण्यासाठी बघा आपण ज्या पद्धतीने हात घेऊन कुरडया बनवतो त्याच पद्धतीने आपण आज ही बटाटा साबुदाण्याची चकली चुलीवरती हात घेऊन बनवणार आहोत. ही चकली बनवण्यासाठी बघा कुरडयांसारखी जास्त काही मेहनत घ्यावी लागत नाही, अगदी सहज आपण गोल गरगरीत या चकल्या बनवू शकतो. तुम्ही जर नवीन जरी ही चकली बनवत असाल तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमची चकली अजिबात देखील चुकणार नाही. पण त्यासाठी तुम्हाला बघा व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत बघायला लागेल, कारण व्हिडिओमध्ये मी खूप साऱ्या छोट्या मोठ्या टिप्स सांगितल्या आहे. चला तर मग आता वेळ न घालवता ही खुसखुशीत बटाटा साबुदाण्याची चकली बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी बघा इथे मी बरोबर मापाने अडीच किलो साबुदाणा घेतलेला आहे आणि हा साबुदाणा आपल्याला भिजत ठेवायचा आहे. तर बघा तीन चार पाण्याने आपल्याला साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि रात्रभर आपल्याला असा पाण्यात भिजत ठेवायचा आहे. त्यावरती आपल्याला दीड ते दोन इंच पाणी वरती ठेवायचं आहे, त्यामुळे साबुदाणा छान असा भिजला जातो. खास करून हा साबुदाणा आपल्याला रात्रीच भिजत घालायचा आहे, म्हणजे रात्रभर हा छान दुप्पट हा फुलून होतो. तर बघा इथे मी रात्रभर हा साबुदाणा आता भिजवून घेतलेला आहे. सकाळी तुम्ही बघू शकता साबुदाणा मस्त असा छान फुललेला देखील आहे. बघा तुम्हाला एक मी घेऊन हातावर दाखवते. तर बघा असा हाताने सहज जरी दाबला तरी अगदी असं पीठ तयार होत आहे. असाच आपला साबुदाणा भिजला पाहिजे. बघा जेव्हा आपण साबुदाणा खिचडीसाठी भिजवतो त्यावेळेस नॉर्मली अर्धा इंच पाणी वर ठेवतो, तर आपल्याला हे साबुदाणा बटाटा चकली बनवण्यासाठी दीड ते दोन इंच पाणी साबुदाण्यावरती ठेवायचं आहे, म्हणजे हा छान फुगला जातो बघा. त्यानंतर बघा अडीच किलो साबुदाण्यासाठी इथे मी पाच किलो बटाटे घेतलेले आहे. बटाटे बघा असा जुना बटाटा घ्यायचा आहे आपल्याला आणि बटाटा बघा असा कडक बघून घ्यायचा आहे, नरम बटाटा अजिबात घ्यायचा नाही, त्यामुळे आपली चकली लवकर खराब होते. तर इथे मी बरोबर पाच किलो बटाटे घेतलेले आहे. बटाटे आपल्याला स्वच्छ धुवून आणि हे उकडवून घ्यायचे आहे. इथे मी चुलीवर हे बटाटे उकडवणार आहे. तुम्ही कमी प्रमाणात जर करत असाल तर हे कुकरमध्ये सुद्धा बटाटे उकडवून घेऊ शकतात. त्यानंतर बघा चुलीवरती एक जाड तळाचं असं पातेलं ठेवून घेतलेलं आहे. बघा शक्यतो आपल्याला भांडं जाड तळाचंच घ्यायचं आहे आणि पातेल्याला बघा बाहेरून अशी माती लावून घेतलेली आहे, म्हणजे आपण जेव्हा पातेलं घासतो तेव्हा इझिली हे पातेलं निघतं, बाहेरून असं काळं होत नाही. पातेलं गरम झालं की त्यामध्ये बघा आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आहे. आपण ज्या भांड्याने साबुदाणा मोजून घेतला त्याच भांड्याने आपल्याला दुप्पट पाणी गरम करायला ठेवायचं आहे. तर इथे बघा मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, पण तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला. तर इथे मी काही पाणी काढून घेतलेलं आहे आणि तीन तांबे पाणी आता पातेल्यात ठेवलेलं आहे. पाण्याला छान उकळी येते तोपर्यंत आपल्याला बघा साबुदाणा हाताने पूर्ण असा मोकळा करून घ्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून यामध्ये असा एकमेकांना लटकलेला असतो तो आपल्याला असा मोकळा करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा पाण्याला सुद्धा आता आपल्या अशी छान उकळी आलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला हा साबुदाणा सर्व सोडून घ्यायचा आहे पाण्यामध्ये. फक्त पाण्याला आपल्याला छान अशी उकळी आणून घ्यायची आहे, तेव्हाच हा साबुदाणा आपल्याला पाण्यामध्ये सोडायचे आहे. ही ट्रिक लक्षात घ्यायची आहे बघा इथे. आणि बघा यामधील काही पाणी आपण गरम असताना काढून घेतलेलं आहे, हे सुद्धा लक्षात घ्या बघा. साबुदाणा ओतून झाला की गरम पाण्यामध्ये आपल्याला सर्व असा हा मिक्स करून घ्यायचा आहे. ह्या अगोदर बघा मी बटाटे चुलीवरतीच एका दुसऱ्या पातेल्यामध्ये शिजवून घेतलेले होते आणि पूर्णपणे थंड होऊन याची सालसुद्धा इथे काढून घेतलेली आहे बघा, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. त्यानंतर बघा साबुदाण्यामध्ये आपल्याला लागेल त्या प्रमाणात गरम पाणी टाकायचे आहे आणि हे असं मिक्स करत राहायचं आहे. जितका छान आपण हा साबुदाणा शिजवू तितके छान आपल्या ह्या चकल्या तयार होतात. तर इथे बघा मी त्यानंतर परत दोन तांबे यामध्ये पाणी टाकून आता याच्यावर झाकण ठेवून हा साबुदाणा शिजत ठेवलेला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात. त्यानंतर बघा साबुदाणा शिजतोय तोपर्यंत आपल्याला बटाटे हे बारीक करून घ्यायचे आहे. तुम्ही जर थोड्या प्रमाणात करत असाल तर तुम्ही किसणीने सुद्धा हे बटाटे असे किसून घेऊ शकतात, पण इथे जास्त प्रमाणात आहे. तर इथे बघा मी अशी मोठी चाळणी घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून आणि त्यामध्ये हे बटाटे आपल्याला असे बारीक करून घ्यायचे आहे. बटाटे हे बारीक करताना मॅशरने किंवा हाताने करू नका, कारण चुकून यामध्ये थोड्या पार गाठी राहतात आणि यामध्ये गाठी राहिल्यामुळे आपल्याला चकली छान अशी पाडता येत नाही, ती मध्ये तुटते. तर इथे बघा आपल्याला या पद्धतीने सर्व बटाटे असे बारीक करून घ्यायचे आहे. ही साबुदाणा बटाटा चकली आपण खास उपवासासाठी बनवतोय, तर त्यासाठी इथे बघा मी लाल मिरच्या ह्या घरीच अशा मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेल्या आहे. मिरच्या बारीक करताना आपल्याला थोड्याशा गरम करून घ्यायच्या आहेत, त्यानंतरच मिक्सरला ह्या अशी छान पूड करून घ्यायची आहे. त्यामुळे काय होते, चकली ही जास्त काळ टिकू शकते बघा.
साबुदाण्यामध्ये लागेल त्या प्रमाणामध्ये मी गरम पाणी टाकून साबुदाणा पूर्ण वीस मिनिटे असा ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवून घेतलेला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. साबुदाणा पूर्ण ट्रान्सपरंट असा दिसायला लागला की त्यामध्ये आपल्याला मिरची पूड घालायची आहे. मिरची पूड ही तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही घालू शकतात, फक्त जास्त घालू नका, कारण आपण जेव्हा ही चकली तळायला घेतो तेव्हा त्या चकलीचा ठसका होतो, त्यामुळे मिरचीचे प्रमाण हे कमी घ्या.
या स्टेजला बघा या मिश्रणामध्ये आपल्याला मीठ सुद्धा घालून घ्यायचं आहे चवीनुसार. आता हे मिश्रण आपल्याला पूर्ण असं एकजीव होईपर्यंत असं हलवून घ्यायचं आहे.
चुलीचा जाळ आपल्याला थोडासा कमी करायचा आहे बघा या स्टेजला, अति जाळ लावायचं नाही, नाहीतर हे खाली पातेल्याला करपू शकतं.
अशा पद्धतीने जर साबुदाणा आपण शिजवला तर जेव्हा आपण चकली तळतो तेव्हा खाताना दाताखाली अजिबात हा साबुदाणा लागत नाही.
आपण जेवढं पाणी गरम केलं होतं बघा तेवढंही पाणी इथे लागलेलं आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात. त्यानंतर बघा या
शिजवलेल्या साबुदाण्यामध्ये किसलेला सर्व बटाटा घालून घ्यायचा आहे आणि सर्व हे मिश्रण आपल्याला पूर्ण एकजीव होईपर्यंत असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण कुरडईसाठी जो गोट्या वापरतो तो मोठा असतो बघा, हा छोटा गोट्या आहे, त्यानेच आपल्याला हे सर्व मिश्रणाचं एकजीव करून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण कुरडईचा हाट घेतो त्याच पद्धतीने आपल्याला असं हे मिश्रण हटून घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात बघा या पद्धतीने. तुम्ही ही चकली जर थोड्या प्रमाणात बनवत असाल तर तुम्ही सहज चमच्याने सुद्धा हे मिश्रण हलवू शकतात. पण इथे बघा मी अडीच किलो साबुदाणा आणि पाच किलो बटाटे वापरलेले आहेत, त्यामुळे बघा हे मिश्रण जास्त आहे. तर या पद्धतीने असं आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी मस्त झालं बघा हे. ज्याप्रमाणे आपण चीक हलवतो त्याच पद्धतीने आपल्याला हे असं मिश्रण हलवून घ्यायचं आहे. अजिबात कुठेही गाठी तयार होत नाही. बटाटा आणि साबुदाणा सर्व हे मिक्स करून घेतलं की आपल्याला थोडंसं हे मिश्रण टेस्ट करून बघायचं आहे. तर इथे मला थोडंसं मीठ कमी वाटत होतं, त्यामुळे मी वरून थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे बघा. मीठ घातल्यानंतर परत आपल्याला मिश्रण सर्व असं एकजीव करून घ्यायचं आहे. चुलीचा जाळ पूर्णपणे आपल्याला कमी करायचा आहे बघा ह्या स्टेजला आणि हे मिश्रण मस्त असं खदखदटून आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात किती छान हे मिश्रण असं एकसारखं तयार झालेलं आहे. पातेल्याच्या कडाला बघा खूप सारं असं मिश्रण चिकटलेलं असतं, तर हे गरम असतानाच निघतं. तर हात आपल्याला थोडासा थंड पाण्यात बुडवून घ्यायचा आहे आणि हे मिश्रण सर्व आपल्याला असं कडेचं काढून घ्यायचं आहे. हे मिश्रण अगदी परफेक्ट शिजलं आहे. ओळखायचं कसं तर हाताला बघा थंड पाणी लावून घ्यायचं आहे आणि मिश्रणावर असं हात ठेवून बघायचं आहे. हाताला कुठेही हे मिश्रण चिकटलेलं नाही, म्हणजे अगदी हे परफेक्ट शिजलं गेलं आहे बघा. चकल्या पाडण्यासाठी बघा इथे मी बाज टाकून घेतलेली आहे आणि बाजेवरती एकदम पातळ साडी अशी अंथरून घेतलेली आहे. साडी थोडीशी आपल्याला ओली करून घ्यायची आहे, त्यावरच आपल्याला या चकल्या अशा पाडायच्या आहे बघा. चकली बनवण्यासाठी इथे मी सोऱ्याचा वापर करणार आहे. तर बघा आपल्याला जी चकली पाडायची चाळण असते ती आपल्याला अशी सोऱ्याला लावून घ्यायची आहे आणि हे मिश्रण आपल्याला अगदी चुलीवरच ठेवायचं आहे. जाळ पूर्णपणे चुलीचा बंद करायचा आहे आणि आपल्याला हे मिश्रण असं सोऱ्यामध्ये भरून चकली अशी पाडून घ्यायची आहे बघा. अगदी सहज पटपट निघते, अजिबात आपल्याला सोऱ्या प्रेस करायची गरज भासत नाही, अगदी पटपट निघते बघा.
चकलीचं हे मिश्रण अगदी परफेक्ट झालं की चकली पाडायला अजिबात आपल्याला त्रास होत नाही. चकली बघा कुठेही आधी मध्ये तुटतसुद्धा नाही बघा. आणि साबुदाणा पूर्णपणे शिजल्यामुळे चकली कुठेही अशी जाडबारीकसुद्धा होत नाही, एकसारखी ही चकली अशी निघते. तर इथे बघा सर्व चकली आता आपण पाडून घेतलेली आहे या पद्धतीने. तुमच्याकडे जर असं सोऱ्या नसेल तर तुम्ही दुधाची किंवा तेलाची पिशवी घेऊ शकतात आणि तिला खालच्या बाजूने थोडंसं होल करायचं आहे आणि हे मिश्रण पिशवीमध्ये घालून छान अशी गोल गरगरीत चकली पाडून घ्यायची आहे. तर अगदी वेगळ्या पद्धतीने ही चकली बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर बघा आपल्याला पूर्ण एक दिवस ही उन्हात चकली वाळवून घ्यायची आहे आणि पूर्ण ऊन दिल्यानंतर तुम्ही चकली एका दिवसातच पूर्ण सुकलेली आहे. तुम्ही बघू शकतात अगदी हाताने जरी अशी मोडली तर अशी कडकणीचा असा आवाज येतोय, म्हणजे आपली चकली अगदी परफेक्ट वाळली गेली बघा. चकली बनवताना आपण कुठेही तेलाचा वापर केलेला नाही तरीसुद्धा चकलीवरती किती छान अशी चकाकी आलेली आहे बघा. वाळवलेली चकली आता आपण तळूनसुद्धा बघूया. तर बघा तेल गरम करायला ठेवलेलं होतं, तेल गरम झालं की नाही त्यामध्ये थोडासा तुकडा टाकून बघायचा आहे. तो हलकासा पटकन वरती आला की समजायचं तेल अगदी आपलं परफेक्ट तापलेलं आहे. त्यानंतर तेलामध्ये आपल्याला चकल्या सोडून घ्यायच्या आहे आणि बघा तुम्ही बघू शकता अगदी पटकन अशा या फुलून तेलावरती आलेल्या आहे. एवढीशी चकली पण अगदी फुलून ती तिप्पटी चौपट झालेली आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात किती छान अशी ही फुललेली आहे आणि यामधील साबुदाणासुद्धा तुम्ही बघू शकतात पूर्ण असा हा फुललेला आहे. तर इथे बघा मी दुसरी बॅचसुद्धा तळून दाखवत आहे, ती सुद्धा अशी खूप छान अशी फुललेली आहे बघा. बघताच अशी खावीशी वाटणारी ही उपवासाची बटाटा साबुदाणा चकली आपली परफेक्ट अशी तयार झालेली आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात. आपल्या घरामध्ये लहान मुलं असतील किंवा वृद्ध व्यक्ती असेल तर या चकल्या ते सुद्धा अगदी सहज खाऊ शकतील, इतक्या ह्या खुसखुशीत बनतात. तर तुम्ही सुद्धा अशी या उन्हाळ्यामध्ये बटाटा साबुदाण्याची चकली नक्की करून बघा आणि कशी झाली आहे कमेंटमध्ये मला अजिबात सांगायला विसरू नका. बटाटा साबुदाणा चकली बनवताना खास ट्रिक हीच आहे बघा, जेव्हा आपण साबुदाणा शिजवतो तो पूर्ण आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत अगदी मस्त असा शिजून घ्यायचा आहे, तेव्हाच आपली चकली मस्त अशी पांढरी शुभ्र आणि खुसखुशीत बनते. तळलेल्या चकलीपैकी एक चकली मी तुम्हाला तोडून देखील दाखवते बघा. चकली हातात घेतल्यानंतर अगदी थोडंसं जरी असं प्रेस केलं की अगदी सहज तुटते बघा. साबुदाणा कुठेही या चकलीमध्ये असा मोठा दिसत नाहीये, तो सुद्धा अगदी बारीक होऊन जातो. इतकी परफेक्ट आपली ही चकली तयार झालेली आहे. शिवाय चकली तेलकटसुद्धा देखील होत नाही. या पद्धतीने जर अशी चकली बनवली तर आरामशीर वर्ष ते दोन वर्ष सहज टिकते बघा, अजिबात या चकलीला काही होत नाही. आजची ही खुसखुशीत बटाटा साबुदाणा चकली जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. जास्तीत जास्त हा व्हिडिओ नातेवाईकांमध्ये, मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि चॅनलला तुम्ही अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.